GAT.
Board के बोर्ड.
GAM.
ये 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 ये.
नंबर बरोबर ना?
आमदार गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वात आज जामनेर शहरात भारतीय जनता पार्टीची सभासद नोंदणी मोहीम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. साधारण 65,000पर्यंत आज भारतीय जनता पार्टीचे सभासद जामनेर विधानसभा क्षेत्रातून झालेले आहेत. 1 लाखापर्यंत सभासद करण्यासाठी सगळे कार्यकर्ते भाऊंच्या नेतृत्वात खूप प्रयत्न करतायत. माझी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती असणार आहे की ज्या नागरिकांना भारतीय जनता पार्टीचं सभासद व्हायचं असेल त्यांनी 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल देऊन पक्षाचं सभासद व्हायचं आहे. धन्यवाद.
भाजपा सदस्यता अभियानांतर्गत जामनेर शहरामध्ये आज आम्ही स्टॉल लावून सभासद व पक्षाचे सभासद वाढण्यासाठीचा प्रयत्न करतोय. तरी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण स्वतःहून येऊन स्टॉलवर आपला मोबाईल नंबर देऊन जास्तीत जास्त पक्षाचे सभासद व्हावे ही नम्र विनंती.
02024 या क्रमांकावर मिस कॉल देऊन आपल्याला जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाचे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे सभासद होण्याची नामी संधी उपलब्ध झालेली आहे.